अहमदनगर जिल्ह्यातील बारा विधानसभा क्षेत्रात एम आय एम आता निवडणूक लढवणार आहे, अशी माहिती अहमदनगर जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांनी दिली. एम आय एमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी विधानसभा निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश दिले असून अहमदनगरच्या बारा जागा लढण्याची एम आय एम तयारी करत आहे, अशी माहिती डॉक्टर परवेज अशरफी यांनी दिली आहे. अहमदनगरमध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघात मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून निवडून आणलं. जातीवादी शक्तीला रोखण्यासाठी पूर्ण समाजानं एकत्रित येऊन महाविकास आघाडीला ताकद देण्याचं काम केलं. अहमदनगर दक्षिणमधून एम आय एमचे उमेदवार डॉक्टर परवेज अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतला होता. आता लोकसभा निवडणूक संपली आणि विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर औरंगाबाद येथे एम आय एम पक्षाची बैठक बोलावण्यात आली होती. त्यात सर्व जिल्हाध्यक्ष यांना येणाऱ्या विधानसभा निवडणूक संदर्भात प्रत्येक विधानसभा क्षेत्राची चर्चा करण्यात आली. या बैठकीला एम आय एमचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी हे स्वतः हजर होते. maharashtra त अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीने एकही मुस्लिम उमेदवार दिला नसला तरी मुस्लिम समाज महाविकास आघाडीसोबत खंबीरपणे उभा राहिला, फक्त याच आशेने की येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडी कुठे ना कुठे मुस्लिम समाजाचा विचार करेल. इतकंच नव्हे तर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देताना पूर्ण maharashtra तून फक्त औरंगाबादमधून एम आय एम तर्फे मुस्लिम उमेदवार जिंकण्याची अपेक्षा मुस्लिम समाज करत होता. मात्र सर्वांनी मिळून इम्तियाज जलील यांना हरवण्यासाठी पूर्ण ताकद लावली. याचाच अर्थ महाविकास आघाडीला मुसलमानांची मते हवी, मात्र मुसलमानांचा नेता नको. विधान परिषद निवडणुकीत मुस्लिम समाजाला अपेक्षा होती की महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष मुस्लिम उमेदवार देऊन कुठेतरी मुस्लिम समाजाला न्याय देतील. मात्र congress, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी एकही उमेदवार मुस्लिम समाजाचा दिला नाही. तसेच जे दोन मुस्लिम आमदार विधान परिषदेत होते त्यांनाही डावलण्यात आलं. याची नाराजगी maharashtra त दिसतीये. काही ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले तर महाविकास आघाडीने याची कुठलीच दखल घेतली नाही. औरंगाबाद येथे एम आय एम पक्षाची बैठक खासदार ओवेसी यांच्या नेतृत्वाखाली बोलवण्यात आली होती. या बैठकीत maharashtra तील प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला असून येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणकोणत्या जागेवर एम आय एमनं आपले प्रतिनिधी द्यावे याबाबतही चर्चा झाली असून या चर्चेदरम्यान अहमदनगरमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करण्याचे संकेत एम आय एम अध्यक्ष खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी दिले. याबाबत बोलताना अहमदनगर एम आय एम जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी अहमदनगर जिल्ह्याचा अहवाल देऊन जिल्ह्यातील बारा विधानसभा क्षेत्रात आपला प्रतिनिधी द्यावा, ज्या महाविकास आघाडीला मुस्लिम समाजानं मतदान केलं आणि अहमदनगर लोकसभामध्ये जातीवादी शक्तीला रोखण्याकरिता आपला उमेदवार अर्ज मागं घेतला तरी मविआला मुस्लिम समाजाला न्याय देण्यास कोणताही रस नाही. मुस्लिम समाजाने या पक्षांचा संदर्भात विचार का करावा?
अहमदनगरची जनता जातीवादी पक्षाला आणि चुकीचं होत असताना कोणता आवाज न उचलणाऱ्या धर्मनिरपेक्ष पक्षांना वैतागली आहे. जनतेला पर्यायाची गरज आहे आणि तो पर्याय म्हणजे एम आय एम होऊ शकतो. लवकरच अहमदनगर शहरासहित जिल्ह्यातील बारा विधानसभा क्षेत्राचे इच्छुक उमेदवारांची यादी पक्षश्रेष्ठींना देणार असल्याची माहिती डॉक्टर परवेज अशरफी यांनी दिली आहे. Bureau report, bureau report, news today twenty four.